Kalyan Dombivli महानगरपालिकेकडून समाजातील दुर्लक्षित घटक असलेल्या किन्नर समाजासाठी किन्नर महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. किन्नर अस्मिता किन्नरमा ट्रस्टने आयोजनात सहभाग घेतला होता. या महोत्सवात सहभागी झालेल्या किन्नरांना मार्गदर्शन करण्यासाठी देशभरातून किन्नर समाजाचे विविध संस्थांमधील अनेक मान्यवर उपस्थित होते. किन्नरांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना प्रोत्साहन व मार्गदर्शन मिळावे यासाठी महोत्सवात विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजित नृत्य आणि फॅशन शोच्या माध्यमातून हातात फलक घेऊन किन्नरांनी आपली व्यथा मांडली, आपले हक्क मागितले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आमच्यासोबत भेदभाव करू नका असं आवाहन केलं. आम्ही उग्र होत नाही, घरातले ऐकून घेत नाही, समाज समजून घेत नाही म्हणून संताप व्यक्त करतो. किन्नरांना 800 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. 1200 पासून इतिहास आपलं वर्णन आहे. राज्यकारभारात प्रमुख सल्लागार किन्नर होते. 1871 ब्रिटिशांनी आपल्याला गुन्हेगारी जमात म्हणून घोषित केले. आता हा समाज खोडून काढण्यासाठी आम्ही कमी पडलो. टाळ्या वाजवण्यापेक्षा टाळीत काय शक्ती आहे हे दाखवणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण प्रतिकार करणार नाही तोपर्यंत समाजाला आपल्या शक्तीची जाणीव होणार नाही. टाळी म्हणजे आक्रोश नाही. टाळ्यांच्या माध्यमातून आमच्या समस्यांचा राग आक्रोश बाहेर येत असतो. तर आम्हाला पण समजून घ्या, आम्ही समाजाचा एक भाग आहोत, अशी मागणी यावेळी किन्नरांनी घेतली. किन्नर समाजाच्या नेत्या लक्ष्मी त्रिपाठी यांनी महोत्सवाचे आयोजन केल्याबद्दल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आभार मानले.
मुळात मराठा म्हणतात ना, आपण कुठे पण गेलं पण आपलं ते घर मराठी बाणा कुठे जात नाही आणि त्याचं मला खूप अभिमान आहे आणि गौरव मी महसूस करते की कारण माझा जन्म ठाण्यातच झालेला आहे. आणि हे जेव्हा आम्ही सुरुवात केलं 99मध्ये आणि आता आम्ही जे बघत आहोत की किती परिवर्तन समाजामध्ये आलं आहे, पण आणखीन भरपूर परिवर्तन यायचं बाकी आहे. पण ज्या रूपेने किन्नर महोत्सव साजरा करायचं प्रयत्न कल्याण डोंबिवली कमिशनरेटनी, म्युन्सिपाल्टीनी केलेला आहे आणि किन्नर अस्मिता संघटना पुढं आलेली आहे, त्याचं खूप साधुवाद आहे आणि धन्यवाद आहे कोटी कोटी की हे नवीन सूर्याचं किरण आहे आमच्या समाजासाठी. धन्यवाद.
ही स्कीम्सच्या माध्यमातून त्यांचं उत्थान कसं करता येईल यासाठी आज हा कार्यक्रम घेतला.
मी डॉक्टर सानवी जेठवानी यांना विनंती करतो की त्यांनी प्लीज बॅकस्टेज थांबायचं आहे.
यामध्ये प्रामुख्याने ज्या काही गव्हर्नमेंट स्कीम्स आहेत त्यांची माहिती त्यांना दिली जाणार आहे. तसेच काही मोटिवेशनल स्पीकर्स समाजातले जे दिग्गज नेते आहेत त्यांच्या मार्फत होणार आहे, जेणेकरून समाजातल्या प्रत्येक माणसांना मोटिवेशन मिळेल आणि ते त्यांचे कर्तृत्वातून पुढे येतील.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.